शेतकऱ्यांना पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. केवायसीची अट रद्द केल्यानं आता खात्यात पैसे जमा होऊ लागलेत. फार्मर आणि आधार कार्ड व्हेरिफिकेशन पुरेसं आहे.
त्यासाठी सगळ्यात मोठी बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. आत्ताच हिवाळी अधिवेशन संपलं आणि हिवाळी अधिवेशन संपल्यानंतर शेतकऱ्यासाठी मोठा दिलासा या ठिकाणी मिळालेला आहे. अतिवृष्टी बाधित शेतकऱ्यांना मदत करण्याबाबतचा दुसरा टप्पा सरकारकडून अखेर मंजूर करण्यात आलेला आहे. कॅबिनेट बैठकीनंतर शेतकऱ्यांना हा दिलासा मिळालेला आहे. सरकारने तब्बल सहाशे त्रेसष्ट कोटी रुपयाच्या दुसऱ्या टप्प्याच्या रकमेला या ठिकाणी मंजुरी करण्यात आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी या ठिकाणी समोर आलेली आहे. राज्य सरकारच्या माध्यमातून अतिवृष्टीचा दुसरा टप्पा या ठिकाणी सुरू करण्यात आलेला आहे. अधिकृत बातमी या ठिकाणी आत्ताच या ठिकाणी आलेली आहे. राज्यातील शेतकऱ्यांना अतिवृष्टीमध्ये ज्यांना कमी पैसे मिळत आहेत, तसे काहींना अजून पण पैशाचे वितरण अतिवृष्टीचं झालेलं नाही, त्यांच्यासाठी अतिवृष्टीचा दुसरा टप्पा सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. आज सकाळपासूनच अनेक शेतकऱ्याच्या बँकेच्या खात्यावरती अतिवृष्टीचे बत्तीस हजार रुपये या ठिकाणी मिळायला सुरुवात देखील झालेली आहे. सरकारने सांगितले आज उद्या दोन दिवसामध्ये पैशाचे वितरण डीबीटीच्या माध्यमातून या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. शेतकरी गेल्या दोन महिन्यापासून वाट बघत होते, कारण सप्टेंबर महिन्यामध्ये जे काही नुकसान शेतकऱ्याचं झालं होतं तर ते एक ऑक्टोबर महिन्यामध्ये शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यामध्ये मिळाले होते, परंतु जवळपास ऐंशी टक्के शेतकरी अजूनही वाटच बघत होते, त्यांना पैशाचं वितरण या ठिकाणी झालेलं नव्हतं. यावरती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी परत एकदा सातशे कोटी रुपयाचा निधी बँकांना वर्ग करण्यात आलेला आहे. अतिवृष्टीचे पैसे आता या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून सोडायला सुरुवात देखील झालेली आहे. जवळपास या चौदा जिल्ह्यामध्ये आणि पाहायला गेलं तर आज चौदा जिल्हे, उद्या चौदा जिल्हे आणि राहिलेले काही जिल्हे आहेत त्या राहिलेल्या जिल्ह्यामध्ये तिसऱ्या दिवशी या ठिकाणी पीक विम्याचे वाटप या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता फक्त चौदा जिल्ह्यामध्ये मागील दोन महिन्याच्या पाठीमागे अतिवृष्टीचे बत्तीस हजार रुपये हेक्टरी सोडण्यात आले होते. आता प्रत्येक ठिकाणी शेतकऱ्याला बत्तीस हजार रुपये या ठिकाणी जमा होत देखील आहेत. आता हे पैसे नेमके कोणाकोणाला मिळणार आहेत, कोणकोणत्या बँकेमध्ये जमा होणार आहेत, तसेच आज आणि उद्या कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये जमा होणार आहेत याचीच अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून या ठिकाणी आपण बघणार आहोत. त्यामुळे पहिल्या टप्प्यामध्ये जर तुम्हाला पैशाचं वितरण अतिवृष्टीचं वितरण झालं नसेल तर आता दुसरा टप्पा सुरू करण्यात आलेला आहे. आता कोणकोणत्या शेतकऱ्यांना कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आता पैशाचं वितरण होणार आहे तुम्ही या नक्की बघायचं आहे. आता बघा या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून कोणत्या घोषणा करण्यात आलेल्या होत्या, कोणत्या पिकाला नेमकं किती या ठिकाणी तुम्हाला हेक्टरी पैसे मिळणार आहेत. आता या ठिकाणी खरडून गेलेल्या जमिनीसाठी सुद्धा तब्बल सत्तेचाळीस हजार रुपये प्रति हेक्टरी रोख रक्कम स्वरूपात आर्थिक मदत देण्याची घोषणा केलेली होती. तर खरडून गेलेली तुमची जमीन असेल म्हणजे नदीकाठची जमीन असेल तर त्यांना सत्तेचाळीस हजार रुपये आज बँकेच्या खात्यावरती येणार आहेत. तसेच पाहायला गेलं तर प्रति हेक्टर लाख रुपये नरेगाच्या माध्यमातून तुम्हाला आज या ठिकाणी देण्यात येणार आहेत. आता अशा प्रकारे खरडून गेलेल्या जमिनीसाठी प्रति हेक्टरी तुम्हाला या ठिकाणी सा साडेतीन लाख रुपये मदत सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी तुम्हाला आज थोड्याच वेळामध्ये केली जाणार आहे. आता पूर्ण नष्ट झालेल्या पडझड झालेल्या घरांना नवी घरं बांधण्यासाठी सरकार देखील या ठिकाणी मदत करणार आहे. प्रधानमंत्री आवास योजनेतील नवे घर बांधून त्यांना पूर्ण पैसे देऊन त्यांच्या घराची निर्मिती केली जाणार आहे. आता या घरासाठी अडीच लाख रुपये या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून देणार आहेत. आता तुम्हाला पहिल्या टप्प्यामध्ये पैशाचे वितरण झालं नाही, त्या या ठिकाणी आज उद्या आणि तुमच्या खात्यावरती हे पैसे येणार आहेत. त्यानंतर डोंगरी भागातील घरांना हेक्टरी दहा हजार रुपयेपेक्षा जास्त देऊन ज्यांना घरामध्ये काही ठिकाणी किराणा साठा आहे तो देण्याचा घोषणा देखील सरकारच्या माध्यमातून झाली होती, ती सुद्धा मदत या ठिकाणी मिळणार आहे. आता जिथं औषध थोडीफार औषधी घराची थोडीफार पडझड झाली होती तर या पडझडीमुळे मोठ्या झोपड्याची देखील पडझड झाली असेल त्या ठिकाणी मदत सरकारच्या माध्यमातून केली जाणार आहे. आता कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये ही मदत केली जाणार आहे? बघा, अतिवृष्टीचा दुसरा टप्पा सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे. आता कोणत्या जिल्ह्यासाठी मदत या ठिकाणी देण्यात येणार आहे ते पुढे सांगणार आहे, परंतु या ठिकाणी कोणाकोणाला मदत होणार आहे ते लगेच आपण पाहून घेऊया. या ठिकाणी गायीचं गोट्याचं असेल जर तुम्ही नुकसान झालं असेल तर यासाठी सुद्धा सरकारच्या माध्यमातून हेक्टरी तुम्हाला वीस हजार रुपये या ठिकाणी मंजूर करण्यात आलेला आहे. त्यानंतर तुमच्या गायीच्या गोट्याच्या पावसामुळे भरपूर मोठं नुकसान झालं असेल त्यांना हेक्टरी वीस हजार रुपये घेण्यासाठी तुम्ही आता या ठिकाणी तयार राहायचं आहे. आता पुढची घोषणा ते म्हणजे चौदा जिल्ह्यामध्ये कोणाला पैसे मिळणार आहेत हे पाहिल्याशिवाय तुम्ही व्हिडिओ बंद करू नका, कारण अतिवृष्टीचा दुसरा टप्पा सरकारच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेला आहे आणि तब्बल सहा हजार कोटी रुपयाचा निधी या ठिकाणी देऊन टाकलेला आहे. त्यापैकी आज या ठिकाणी तब्बल सहाशे कोटी रुपये वाटण्यात आलेले आहेत. आज उद्या या ठिकाणी उरलेले जे काही जिल्हे आहेत त्या जिल्ह्यामध्ये देखील वाटप करण्यात येणार आहे. आता पुढचा निर्णय काय घेण्यात आलाय बघा, सरकारच्या माध्यमातून ज्या शेतकऱ्याचं दुभते जनावरचे नुकसान झालंय त्यांना सुद्धा या ठिकाणी जवळजवळ सदतीस हजार पाचशे प्रति जनावर आता या ठिकाणी मदत मिळणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या ठिकाणी अचानक अतिवृष्टी झाली होती, पाऊस त्या ठिकाणी झाला होता, ज्यामुळे भरून भरपूर जनावरे त्या ठिकाणी वाहून देखील गेलेली होती. जनावरांचं प्रचंड मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान देखील झाले होतं. त्यामुळे त्यांना अशा शेतकऱ्यांना प्रति आता जनावरांच्या पाठीमागे सदतीस हजार पाचशे रुपये प्रति जनावर या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे एनडीआरएफ मधील तीन जवानांची मर्यादा काढून देखील आली. जेवढ्या जनावरांचा मृत्यू झालाय तर त्या प्रत्येक जनावरांसाठी राज्य सरकार त्या ठिकाणी आता प्रति जनावर सदतीस हजार रुपये या ठिकाणी तुम्हाला नुकसान भरपाई देणार आहे. आता पाहायला गेलं तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ओढकाम करणाऱ्या जनावरांसाठी बत्तीस हजार रुपये या ठिकाणी प्रति जनावर तुम्हाला मदत मिळणार आहे. आता कुक्कुटपालनासाठी तुम्हाला प्रति किलो शंभर रुपये प्रति कोंबडी जेवढं काही नुकसान झालंय तेवढी रक्कम सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी देण्याचा निर्णय या ठिकाणी आपल्याला समोर आलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे आता पाऊस भरपूर झाला होता, त्यामुळे आता खरडून गेलेली जमीन आहे ज्या काय आहेत ते आता महत्त्वाचा विषय आहे, कारण शेतकऱ्यांना माती या ठिकाणी जमिनीसाठी आता विकत आणावी लागेल. त्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये खरडून गेलेल्या जमिनीसाठी सरकार तुम्हाला मदत म्हणून देणार आहे. आता किती रुपये मदत देणार आहे बघा, तुम्हाला प्रति हेक्टर सत्तेचाळीस हजार रुपये हेक्टर रोख रक्कम या ठिकाणी आता सरकारने देण्याचा निर्णय घेतलेला आहे. तसेच मनरेगाच्या माध्यमातून तीन लाख रुपये हेक्टर तुम्हाला देण्यात येणार आहे. म्हणजे खरडून गेलेल्या जमिनीसाठी शेतकऱ्यांना जवळपास साडेतीन लाख रुपये या ठिकाणी दिलं जाणार आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणत्या चौदा जिल्ह्यामध्ये हे पैसे देण्यात येणार आहेत तर पुढे तुम्हाला समजावून सांगणार आहे. परंतु अजून पण कोणकोणत्या शेतकऱ्यासाठी ही मदत करण्यात आली आहे. आता शेतकरी मित्रांनो, ज्या काय विहिरीमध्ये गाळ वाहून गेलाय म्हणजे ज्याचा विहिरीमधील गाळ वाहून गेलाय तर त्या विहिरीचं नुकसान देखील झालंय. अशा बाधित विहिरीसाठी एन डी आर एफचे कोणतेही पीक निकष नाही तर तुमचं राज्य सरकारने विशेष बाब मोजून तीस हजार रुपये प्रति हेक्टर मदत करण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. यामुळे गाळ काढणे तुमचं काम असेल तर तुम्हाला विहीर सुधारित करण्याचं काम असेल आता तुम्हाला या ठिकाणी सरकार पूर्णपणे मदत करणार आहे. याशिवाय अन्नधान्याचे किट्स या ठिकाणी सरकारच्या माध्यमातून वाटण्याचा निर्णय घेण्यात आला होता तर त्याचं देखील वाटप आज उद्या या ठिकाणी करण्यात येणार आहे. आता ग्रामीण भागामध्ये जे काही पायाभूत सुविधेचं नुकसान झालं होतं त्यासाठी दहा हजार कोटी रुपये निधी या ठिकाणी उपलब्ध करून या ठिकाणी दिला जाणार आहे. तर बघा, दुसरं पाहिलं गेलं तर त्या ठिकाणी डी पी सी मध्ये तुम्हाला पाच टक्के या ठिकाणी अशा प्रकारे पूरग्रस्त भागासाठी तुम्हाला कामासाठी जवळजवळ तुम्हाला पाच कोटी रुपये निधी सरकारच्या माध्यमातून उपलब्ध करण्यात आलेला आहे. आता तुम्हाला सुद्धा हे पैसे उपलब्ध करून दिले जाणार आहेत. आता कृषी पंपाला सुद्धा आता बिल लागणार आहे, त्यामुळे वीज बिल वसूल अजिबात केलं जाणार नाही. तो एक विषय सरकारच्या माध्यमातून संपवला गेलेला आहे. आणि दुसरं पाहिलं गेलं तर शालेय व महाविद्यालय विद्यार्थ्यांना परीक्षा शुल्कात त्या ठिकाणी जी काही फी आहे त्या फी माफीची देखील घोषणा करण्यात आली होती. तर या ठिकाणी बारावीपर्यंत जी काही फी माफी आहे ती फी माफी देखील या ठिकाणी केली जाणार आहे. आता फक्त चौदा जिल्ह्यामध्ये या ठिकाणी फी माफ केली जाणार आहे. कोणते चौदा जिल्हे आहेत तर आपण पाहणारच आहेत, परंतु आज या ठिकाणी निकषाच्या आधारे या ठिकाणी कोणकोणत्या सुविधा सरकारने देण्याचा निर्णय झाला आहे आणि कोणते तुम्हाला बत्तीस हजार रुपये हेक्टरी कोणकोणत्या शेतकऱ्यांना मिळणार आहेत नक्की या ठिकाणी बघायचं आहे. सगळ्यात महत्त्वाचं बघूया, एन डी आर एफच्या नियमानुसार तुम्हाला पाहायला गेलं तर आठ हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर तुम्हाला कोरडवाहू शेतीला देण्याचा निर्णय घेण्यात आला आहे असं देखील मुख्यमंत्र्यांनी सांगण्यात आलं आहे. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हंगामी बागायती शेतीला सतरा हजार रुपये प्रति हेक्टर, बागायती शेतीला पाच हजार पाचशे रुपये प्रति हेक्टर या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. त्याचप्रमाणे पासष्ट लाख हेक्टर तुम्हाला तुम्हाला सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटी रुपये देण्याचा निर्णय या ठिकाणी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आज घेण्यात आलेला आहे. याशिवाय शेतकऱ्याला रब्बी पिकाचं उत्पन्न देखील घेतलं पाहिजे, यासाठी बी बियाणे देखील गोष्टीसाठी जे काही मदत देण्याचं ठरवलं होतं ते जर तुम्हाला आता मिळालं नसेल तर याचे बी बियाणे देखील त्याचं पैसे देखील बारा हजार रुपये देण्याचा निर्णय मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये घेण्यात आलेला आहे. सरकारने तब्बल पंचेचाळीस लाख शेतकऱ्याचा विमा देखील उतरवलेला आहे आणि विमा उतरवलेल्या शेतकऱ्यांना या व्यतिरिक्त नुकसान भरपाई झालेल्या शेतकऱ्यांना सुधारितपणे सतरा हजार रुपये प्रति हेक्टर विम्याचे पैसे देखील या ठिकाणी मिळणार आहेत. त्यामुळे ज्यांनी विमा उतरलाय अशा शेतकऱ्यांना साधारणपणे कोरडवाहूला पस्तीस हजार हेक्टरी, बागायतदारांना पंचावन्न हजार हेक्टरी या ठिकाणी मदत सरकारच्या माध्यमातून या ठिकाणी जाहीर करण्यात आलेली आहे. तसेच पीक विम्यातून कमीत कमी पाच हजार कोटी रुपये मिळतील असा अंदाज पकडला होता, पण राज्य सरकारच्या वतीने एकूण एकतीस हजार सातशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज या ठिकाणी जाहीर करण्यात आले आहे. आता कोणकोणत्या जिल्ह्यामध्ये याचा लाभ मिळणार आहे हे तर आपण समजून घेणारच आहे, परंतु त्याआधी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणकोणत्या शेतकऱ्यांना कोणकोणत्या अटीनुसार हे पैसे मिळणार आहेत आणि या ठिकाणी नक्की बघायचं आहे. सरकारने सांगितलं आहे की या सर्व अटीनुसारच तुम्हाला पैसे मिळणार आहेत. ते म्हणजे तुमच्याकडे पिवळे किंवा केसरी रेशन कार्ड असेल तरच तुम्हाला गोरगरीब आणि गरजू शेतकरी म्हणून ओळखले जाणार आहे. मात्र तुम्हाला सरकारच्या माध्यमातून आता या ठिकाणी देण्यात येणार आहे ते म्हणजे त्यामुळे पिवळे आणि केसरी रेशन कार्ड असेल तर तुमची लॉटरी लागली. या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यानंतर सगळ्यात पुढचं महत्त्वाचा भाग पुढच्या सरकारच्या माध्यमातून घेण्यात आला आहे ते म्हणजे ज्यांच्या घरामध्ये फार्मर I D card आहे, तसेच ज्या घरामध्ये आधार कार्ड बँकेच्या खात्यामध्ये लिंक झाले अशा सर्व नागरिकांना, अशा सर्व शेतकऱ्यांना अतिवृष्टीचे पैसे या ठिकाणी पहिल्या टप्प्यामध्ये देणार असल्याची सगळ्यात मोठी अपडेट सरकारच्या माध्यमातून आता जाहीर करण्यात आलेली आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये ही मदत मिळणार आहे, कोणकोणत्या शेतकऱ्यांना मदत मिळणार आहे, त्या ठिकाणी कोणत्या बँकेमध्ये मदत मिळणार आहे हेच आपण व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला आता मी सांगणार आहे. यामध्ये ज्या शेतकऱ्याचं बँकेचं खातं या महत्त्वाच्या बारा बँकेमध्ये असेल त्यांनाच या अतिवृष्टीचे पैसे मिळणार आहेत. त्याचं कारण म्हणजे अनेक शेतकऱ्यांनी जमिनीचं नुकसान नसताना सुद्धा या ठिकाणी चुकीच्या मार्गाने अतिवृष्टीचे पैसे घेण्यासाठी त्यांनी चुकीच्या मार्गाने पंचनामा केलेला होता. आतील अधिकाऱ्यांना पैसे देऊन पंचनामा करून घेतल्याचं देखील आपल्याला पाहायला मिळालं. सरकार या चौकशी दरम्यान हे देखील आता उघडकीस आलेलं आहे. आता फक्त या बारा बँकेमध्ये पैसे सोडण्याचा निर्णय या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. ज्या शेतकरी बँकेचं खातं I C I C bank, Kotak Mahindra bank, bank of India bank या बँकेमध्ये आहे त्यांना पहिल्या टप्प्यामध्ये ही मदत जाहीर करण्यात आली आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे Indian bank, Punjab national bank, H D F C bank, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे I C I C bank, त्यानंतर बघा ठिकाणी सगळ्यात महत्त्वाची बँक आहे ती म्हणजे बँक ऑफ बडोदा बँक, दुसरं पाहिलं तर स्टेट बँक ऑफ इंडिया, नंतर महाराष्ट्र बँक, जिल्हा मध्यवर्ती बँक या बँकेमध्ये देखील या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे अशी माहिती देखील या ठिकाणी सरकारकडून सांगण्यात आलं आहे. आता तुम्हाला चौदा जिल्ह्यामध्ये हे तुम्हाला सांगणारच आहे, परंतु या ठिकाणी पुढच्या बँका सांगण्यात आल्या आहेत ते म्हणजे बघा सर्वांनी लक्ष देऊन बघा. पोस्ट ऑफिस बँक, भूविकास बँक या बँकेने देखील या चौदा बँका मी सांगत आहेत, सर्वांनी लक्ष देऊन बघा. तर या बँकेमध्ये या ठिकाणी लाभ दिला जाणार आहे. आता कोणत्या जिल्ह्यामध्ये येणार आहे बघा, सरकारने सांगितले ही मदत परभणी, वाशिम जिल्हा, यवतमाळ या जिल्ह्यामध्ये पन्नास टक्क्याहून अधिकृत नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. तर त्यांनी पहिल्या टप्प्यामध्ये ही मदत या ठिकाणी जाहीर करण्यात आली आहे. त्यानंतर छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर या दोन जिल्ह्यामध्ये पंच्याहत्तर टक्क्यापेक्षा अधिक नुकसान झालंय, त्यांना सुद्धा हा लाभ मिळणार आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यामध्ये या ठिकाणी आणि लातूर जिल्ह्यामध्ये नांदेड, बीड, हिंगोली, सोलापूर या जिल्ह्यामध्ये ऐंशी टक्के ते शंभर टक्के नुकसान झाल्याचं आपल्याला पाहायला मिळेल. त्यामुळे या सर्वांनी आता सर्वाधिक मदत मिळणार आहे.
अशी शक्यता देखील या ठिकाणी वर्तवण्यात आलेली आहे. त्यामुळे आधार कार्डच्या बँकेच्या खात्यावर तुम्ही लिंक करून ठेवा, नक्कीच मदत तुम्हाला या ठिकाणी मिळणार असल्याची माहिती या ठिकाणी समोर आलेली आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, सबस्क्राईब करा आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा शेअर करण्याचा प्रयत्न करा. जय जवान, जय किसान. धन्यवाद शेतकरी मित्रांनो.